जून दोन हजार तेवीसमध्ये हदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. कृषी विभागानं अतिवृष्टीचा पंचनामाही केला होता आणि शेतकऱ्यांनी सुद्धा पीक विमा कंपनीला तक्रार दाखल केल्यानंतर सुद्धा मागील चार महिने काहीच शेतकऱ्यांना विम्याचा मोबदला मिळाला आहे, पण उर्वरित शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाहीये. त्यासाठी आज तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा वळवला होता. येत्या दोन दिवसात पीक विमा नाहीच मिळाला तर शेतकरी आता तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत.
शेतकऱ्याचा जे समुदाय आणला होता, नेमका काय मागणी होती, आपल्या कशी द्यावा?
सन दोन हजार तेवीसच्या खरीपच्या अनुषंगाने दरवर्षी शेतकऱ्यांना वारंवार खरीप असो का रब्बी असो पीक विमा कंपनीकडून वारंवार अन्याय करण्यात येतोय. शंभर टक्के शेतकरी पीक विमा आपल्या संरक्षणार्थ उतरवतात, परंतु दहा टक्के ते वीस टक्के प्रमाणात शेतकऱ्यांना मावेजा मिळतो. उर्वरित ऐंशी टक्के शेतकऱ्यावर वारंवार आणि दरवर्षी अन्याय होतोय. ते या अन्यायाची मालिका कुठेतरी खंडित व्हावी, कारण तळणी मंडळ झालं असेल, उर्वरित उंचेगाव मंडळ असेल, त्या मंडळात दिनांक एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी बासष्ट मिलीमीटर, त्यानंतर बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पासष्ट मिलीमीटर व अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी एक्क्याण्णव मिलीमीटर असा पाऊस झालेला असताना व शासकीय नियमानुसार पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस असताना अ, अतिवृष्टी घोषित होणे अ, साहजिक होते, तरी ती अतिवृष्टी घोषित नाही झाली आणि प्रशासनाकडूनही अन्याय होतोय. एकतर पीक विमा कंपनी ही खाजगी प्रमाणात खाजगी कंपनी असल्यामुळे त्याकडून अन्याय होणे अपेक्षित असताना प्रशासनाकडून अन्याय होत असला तर शेतकऱ्यांचा वाली कोण, हाच प्रश्न उद्भवतोय.
आपली काय?
पुढील भूमिका ही असेल ते आक्रमक व बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबला जाईल व सोबतच न्यायालयीन प्रक्रिया अशा दोन्ही रस्त्यावरती व न्यायालयीन अशा दोन्ही प्रकारच्या रस्त्या अ, लढाया आम्ही लढणार आहोत.
नाही तर आत्मदान करायला लागेल. पण हे सर कोण्या
मागील चार दिवसापूर्वी काही शेतकऱ्याला विमे पडले, काही शेतकऱ्याला नाही पडले. आपल्याला विमा पडलाय का?
आमच्या आता आमच्या तांबसोड्याकडे आमच्या भरपूर पूर आलता, पण आम्हाला तेच आम्हाला आम्हाला शेजाऱ्याला आला, आम्हाला आला नाही. हे कशामुळे आला नाही? हे पहा, तेवीसची आमची पावती पहा. क्लेम करून जर आम्हाला विमा येत नसेल तर आम्ही जायचं कुठं? सामान्य माणसाला, अडाण्या माणसाला काही कळत नाही. त्यामुळे आम्हाला कुठेही माझं आता काय जायचं, कागदपत्र द्यायचं आम्हाला कुठं कळत नाही. मग साम- हे आम्हाला शासनाने सांगा आणि नरेंद्र मोदीने याने तत्काळ याच्यावर पद्धतशीर कारवाई करून आम्हाला विमा द्या.